विधानसभा मतदारसंघातील शेळगी गावठाण भागातील मुक्तेश्वर नगर येथील 30 लाखांच्या रस्ता डांबरीकरण करण्याच्या कामाला आमदार तथा माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. शेळगी गावठाण भागातील मुक्तेश्वर नगर इथं गेल्या काही वर्षापासून या भागातील रहिवाशांना जाण्या येण्यासाठी रस्ता नव्हता. गेल्या वर्षी या भागातील नागरिक योगेश स्वामी यांनी या भागातील आमदार विजयकुमार देशमुख यांना मुक्तेश्वर नगर भागात राहणारे रहिवासी हे भाजप प्रेमी आहेत, अनेकांना याबाबत तक्रार सांगितली तरी कोणी लक्ष देत नाही, आपण या भागात येऊन समस्या पाहावी अशी विनंती केल्यावर आमदार देशमुखांनी या भागाला भेट दिली व तात्काळ या भागातील रहिवाशांना जाण्या येण्यासाठी मुरमाची व्यवस्था करून तात्पुरती सोय केली. याचवेळी आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी यावेळी या भागातील रहिवाशांना पक्का रस्ता करण्याचं वचन दिलं होतं. त्यानुसार मुक्तेश्वर नगरमधील राहणाऱ्या 8-10 जणांचा कुटुंबासाठी खास करून 30 लाखांचा रस्ता डांबरीकरण करण्याचं काम मंजूर केलं. या कामाचा शुभारंभ गुरुवारी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विजयकुमार देशमुख यांनी नागरिकांनी विकासासाठी भाजपच्या मागे खंबीरपणे उभं राहावं अशी मागणी केली. यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, संजय कोळी, अविनाश पाटील, राजू भिंगारे, ज्ञानेश्वर कारभारी, जागृती माता मंदिराचे ट्रस्टी सिद्धू गुब्याडकर, बाळासाहेब आळसंदे, संजय कनके आणि योगेश
विकास कामाला उद्घाटनाला आलेले संजयजी कोळी, अविनाशजी पाटील, सिद्धूअण्णा, उपस्थित असलेले या भागातील नगरसेवक संजयजी कणके, सगळे उपस्थित, राजकुमार भिंगारे साहेब व उपस्थित असलेले सगळे सन्माननीय बंधू भगिनी, आज या भागात रस्ता होत आहे, ड्रेनेज काम पूर्वी झालेलं आहे, पाण्याचंही मंजुरी झालेलं आहे, तेही लवकरात लवकर होणार आहे. आपल्या सगळ्याला लक्षात आणून देतो की या भागात 8 ते 10 घरं आहेत फक्त. तुमच्यासाठी आता 30 लाख रुपये सरकार खर्च करायला लागलं आहे आपल्या निधीतनं. भारतीय जनता पक्षाचे लोक इथं राहायला आहेत म्हणून ह्याची तुम्हाला जाणीव करून देतो. नाहीतर एवढ्या दुर्गम भागात जिथं घरं नाहीत, जिथं 5-7 घरं आहेत, तिथं 30 ते 40-40 लाख रुपये खर्च करायला 40 वर्ष लागलेलं आहे. हद्दवाढ होऊन 25 ते 30 वर्ष झालं. या भागात आत्ता या 7-8 वर्षामध्ये विकास झाला, त्यानंतर इथं ड्रेनेज, पिण्याचं पाईपलाईन, रस्ते आले. यापूर्वीचं सरकार कधी केलं नव्हतं, पण जेव्हापासून भारतीय जनता पक्षाचं सरकार या राज्यामध्ये आलं तेव्हापासून आपल्याला निधी, भरपूर निधी मिळाला आणि ह्या सगळ्या कामाची सोडवणूक व्हायला लागली. म्हणून आपल्या सगळ्याला मी विनंती करतो की ज्याप्रमाणे तुमच्या हाकेला ओ देऊन इथले नगरसेवक असू द्या, आमदार असू द्या, तुमच्या पाठीमागे राहतात, तुमच्या ज्या अडीअडचणी सोडविण्याचा सातत्यानं प्रयत्न करतात, तुम्हीही त्यांच्या पाठीमागं, त्यांच्या पक्षाच्या, भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं राहावं हीच विनंती करतो. माझे दोन शब्द.